जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, विश्वास हा नात्यांचा पाया आहे, पण आजकाल विश्वास गृहीत धरून चालत नाहीत. माहिती हा विश्वासाचा आणि म्हणून तोच नात्यांचा पाया बनला आहे. मित्रांनो, मी लहानपणी माझ्या वडिलांना कधी प्रश्न विचारले नाहीत. ते मला जे काही करायला सांगत ते मी करून टाकत असे. माझ्या वडिलांबद्दल मला प्रश्नातीत आदर आहे, पण माझा मुलगा तसा नाही. मी जर त्याला काही करायला सांगितलं ना तर तो मला अनेक प्रश्न विचारतो. का करू, कसं करू, काय म्हणून करू, का बर करू, मी केलं नाही तर, यांसारख्या प्रश्नांची उत्तरं मला त्याला देत बसावी लागतात. आजच्या पिढीतल्या मुलांना वडीलधाऱ्यांबद्दल आदरच राहिलेला नाही. मित्रांनो, हे खरं आहे. नात्यांची चौकट आजकाल बदलली आहे. आधीच्या काळात नात्यांचा पाया भावनांवर उभारलेला होता. आजकाल माहितीच हा नात्यांचा पाया बनला आहे. काही वर्षांपूर्वी जर टीममधल्या एका सदस्याला जर एखादी कामगिरी पार पडायला सांगितली तर ते काम झालंच म्हणून समजा, असा उत्स्फूर्त जवाब आपल्याला मिळायचा. पण आजची टीमचा सदस्य काम करण्यापूर्वीच तो बॉसला विचारेल, का बर, कशासाठी काम करू, यांसारखे प्रश्न तो विचारत बसेल. याचा अर्थ आजचे सदस्य आदर न करणारे आहेत असा होत नाही, तर एवढंच की त्यांना माहिती व्यवस्थित पाहिजे असते. आणि याच अर्थानं नात्यांमध्ये निप्रश्न शरणता आत्ता उरलेली नाही. पण मित्रांनो, माझा असा विश्वास आहे की नात्यांच्या गुणवत्तेमध्ये काही कसर पैदा झाली आहे असं काही नाही, तर इतकंच की आजची बुद्धिमत्ता म्हणजेच मला निर्णय घेण्यासाठी आवश्यक ती सर्व माहिती तरी मला द्या, किंवा ज्या निर्णयांचं पालन मला करायचं आहे त्या निर्णयापर्यंत तुम्हाला पोहोचवणारी सर्व माहिती तरी द्या. मित्रांनो, तुमच्या वडिलांनी जराशी खून केली तरी तुम्ही त्यांच्यासाठी पाणी आणत होतात, पण तुमचा मुलगा तुमच्यासाठी तेच करण्यापूर्वी काही प्रश्न तुम्हाला विचारेल. महत्त्वाचं हे आहे की पुरेशी माहिती मिळाल्यावर तो सुद्धा तुमच्यासाठी पाणी आणतोच. वडील मुलाच्या नात्यात त्या अर्थानं काही कसर पैदा झालेली नाही, फक्त त्या नात्याची चौकट या काळात बदलली आहे. तुमच्या वडिलांनी तुमच्या आईला फोन करून सांगितलं असतं की आणखी 3 लोक त्यांच्याबरोबर जेवायला घरी येणार आहेत, तर तिनं फक्त ठीक आहे एवढंच म्हणलं असतं. आणि तुम्ही तुमच्या पत्नीला आज असं सांगितलात तर ती तुम्हाला विचारेल, कोण येणार आहेत, किती वाजता येणार आहेत, त्यांना काय आवडतं, त्यांना काय आवडत नाही, ते किती वेळ थांबणार आहेत, यांसारखे वगैरे वगैरे प्रश्न आज ती तुम्हाला विचारेल. पण तुमच्या आईप्रमाणे तीही स्वयंपाक तयार ठेवणारच आहे. मित्रांनो, वैवाहिक नात्यातली निष्ठा उणावली आहे असं काहीच नाही, तर त्या नात्याची या काळात चौकट बदलली आहे. नात्यांना भावनांऐवजी माहितीच्या आधाराची गरज भासू लागली आहे. पण एक शिक्षक म्हणून मला वाटत नाही की अध्यात्माच्या क्षेत्रात शरणतेची गुणवत्ता बदलली आहे. बदल एवढाच झाला आहे की निप्रश्न शरणतेऐवजी पुरेशा प्रश्नानंतरच शरण पत्करण्याची वृत्ती आत्ता दिसते. पण मला सांगा, अर्जुन यापेक्षा काही वेगळा होता का? नात्यांची गुणवत्ता आजकाल खालावलेली नाही, पण संवादन आणि माहिती यांची अपेक्षा वाढली आहे. मित्रांनो, सोपं उदाहरण बघायचं म्हणल्यावर गेल्या काळामध्ये मुलीला जे स्थळ येईल ती मुलगी ते स्थळ आईवडिलांवर विश्वास ठेवून कोणताही मनात प्रश्न न आणता ते स्थळ ॲक्सेप्ट करायची. पण आजच्या काळात त्याच मुलीला तिच्या स्थळाबद्दल संपूर्ण माहिती हवी असते. पण ती पण लग्न करायला तयार होते, पण तिला आजच्या काळात गरज फक्त माहितीची आहे. मित्रांनो, नाती फक्त गेल्या काळात भावनांवर आधारित होती, पण ह्या काळात तीच नाती खऱ्या माहितीवर विश्वास ठेवून चालली आहेत. एकमेकांशी बोलणे, माहितीची देवाणघेवाण करणे हा नात्यांचा कणा बनला आहे. मित्रांनो, स्पष्टीकरण आवश्यक बनले आहेत आणि खुलासे अनिवार्य बनलेली आहेत. हे परिवर्तन चांगल्यासाठी नाही किंवा वाईटासाठीही नाही, ते फक्त एक नवीन घटना आहे. बदलत्या जगात असा बदल गृहीतच धरला पाहिजे. फक्त करा असं सांगून आत्ता पुरेसं नाही, तर पुरेसं स्पष्टीकरण करा आणि मगच करा असं सांगा, म्हणजे तसं केलं जाईल. मित्रांनो, विश्वास नात्यांचा पाया आहे, पण विश्वास आजकाल गृहीत धरून नातं चालत नाही. माहिती हा विश्वासाचा आणि म्हणूनच ती माहिती नात्यांचा पाया बनला आहे. मित्रांनो, सगळी नाती वरवरची असतात, शेवटी तुम्ही एकटेच असता. हजारांचा समुदाय तुमच्या अवतीभोवती असेल, पण तरीही तुमचा एक भाग नेहमीच एकटा असतो. तुम्ही या जगात एकटेच आला आहात आणि हे जग सोडून जातानाही तुम्ही एकटेच असणार आहात. पण मित्रांनो, सुखी, आनंदी आणि समाधानी जीवन जगण्यासाठी आपल्याला सोबती हवी असते ती आपल्याच माणसांची. ह्या अवकाशामधून सर्वांशी नातं जोडलं तर तुम्ही इतरांना आधार देऊ शकाल, नाही तर तुम्ही परावलंबी बनाल. जय जय रघुवीर समर्थ.